सांगली येथील शंभर फुटी रोड अतिक्रमण संदर्भात येथील स्थानिक व्यापारी व स्थानिक नागरिक तसेच खासदार विशालदा पाटील महापालिका प्रशासनाकडून उपायुक्त वैभव साबळे खासदार विशालदा पाटील व महापालिका प्रशासनाकडून बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये सर्वांनी सहकार्याची भूमिका घेतली असं चित्र दिसत आहे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी अशा वेगवेगळ्या अतिक्रमण हटवण्यासाठी उपाययोजना म्हणून प्रक्रिया चालू केलेली आहे त्याचं अभिनंदन चांगली शहर हे स्वच्छ करणं ही सगळ्यांची जबाबदारी लोकांची अपेक्षा सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात घरपट्टी भरतात कर भरतात त्यामुळे जो रस्ता त्या ठिकाणी निर्माण झालेला त्याचा पुरेपूर वापर होणं हे गरजेचं आहे आणि काही अडथळ्यांमुळे तो करता येत नाही वस्तुस्थिती आहे त्या बरोबरीनं पुराची परिस्थितीसाठी आम्ही परवाही पर पाहणी केली आणि पूर परिस्थितीसाठी अतिक्रमण हटवणं पूर बाधित क्षेत्रात काही लोकांना स्थलांतरित करणं त्याचबरोबर नाल्यावरती वगैरे झालेले अतिक्रमण हटवणं जेणेकरून येणाऱ्या पावसात पुराची परिस्थिती निर्माण होऊ नये हा सुद्धा प्रयत्न आहे आणि आयुक्त ते राबवत त्याच्या यंत्रणेमार्फत ते राबवत असतील त्यांचं अभिनंदन आहे एमआरडीपी ऍक्ट मार्फत जे सुरू आहे ते एक मोठा प्रकल्प जो सहा साडे कोटीचा तो आता मंजूर झालेला आहे दिलेली आहे सरकारचा मी आभार मानतो की त्यांनी महापालिका क्षेत्रासाठी एवढी मोठा निधी दिला अर्थात हा निधी महापालिकेला गरजेचा आहे कारण महापालिकेच्या गटर व्यवस्थापन पाणी व्यवस्थापन ह्यासाठी ही पेशी गरजेची होती ते पूर नियंत्रण ह्या कारणाचे निधीतनं दिलेले आहे ते कसे काय त्या निधीतनं दिले गेले ह्या हे कोड मला सुटलेलं नाही कुणालाच कधी सुटले असं मला वाटत नाही कारण पूर नियंत्रणाचा आणि शहरातल्या वेत करण्याचा काही एक संबंध नाही असं मला वाटते मात्र ही जी निधीचा वापर होतोय हा चांगल्या कामासाठी होतो पण जो मूळ पूर, पूर सांगलीत येतो आणि तो पूर कसा थांबवायचा आणि तो थांबवण्यासाठी वर्ल्ड बँकेने जर बत्तीसशे कोटी उपलब्ध करून दिले असतील तर ते बत्तीसशे कोटी वापरत असताना पूर थांबवण्यासाठी वापरायला पाहिजे ते पैसे दुसरीकडे वापरले जात आहे ह्या होणारा प्रकल्प थांबू नये हा उपयोगी प्रकल्प आहे लोन तरी आम्ही मी विरोध करत नाही हा खर्च होते हो हा चुकीचा हेड होतो हा पूर नियंत्रणासाठी खर्च होत नाही पूर थांबण्यासाठी कुठलंही एक रुपयाही खर्च होता दिसत नाही आता ह्या ज्या स्कीम मधलं एमआरडीच्या स्कीम मधून सहाशे फुटी गटर होणार त्यापैकीच एक मोठी गटर ही शामराव नगर परिसरातून शंभर फुटी मार्गे पाणी नदीकडे नेण्यासाठी नवीन बांधकाम अर्थात ह्या शंभर फुटी रस्त्यावर शाहू रस्ता त्याला म्हणतात या शंभर फुटी रस्त्यावर आधीच बॉबे गटर म्हणून एक गटर अस्तित्वात आहे त्यांचं म्हणणं आहे त्याची क्षमता संपलेली आहे तिथून पाणी जात नाही म्हणून त्याच्या शेजारीच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे नवीन गटर निर्माण होत आहे हा शंभर रस्ता आहे आणि शंभर फुटी रस्त्याला कुठेही अतिक्रमण असू नये या मताचं प्रशासन आहे आणि मी वैयक्तिक सुद्धा आहे आणि म्हणून या परिसरातील लोकांची मी बैठक आज या ठिकाणी बोलवली परिसरातील बरेच बरेचसे व्यापारी रहिवासी त्या ठिकाणी प्रमुख सामाजिक कार्यकर्ते माझी आजी नग माझी नग, नग, नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते प्रशासनाने त्यांना एक महिन्याची मुदत दिली आहे कारण आता टेंडर निघायला लागले ते टेंडर निघाल्यावर काम सुरू होणार त्या मोठ्या वॉटर त्या गटरीला त्रास होऊ नये आता प्रशासनाने सांगितलेलं आहे की जवळजवळ शंभर फुटी रस्ता हा पूर्णपणे क्लिअर आहे इथं कुठे अतिक्रमण कायमस्वरूपी नाही जे काही अतिक्रमण आहे ते तातुतूरच्या स्वरूपात आहे आणि जे कायमस्वरूपी अतिक्रमण आहेत ती युटिलिटीज आहे म्हणजे एमएससीबीचे काय कुठे डीपी असतील कुठे पोल असतील महापालिकेचं कुठेतरी एखादा टॉयलेट असेल असे अतिक्रमण आहे ते खासगी स्वरूपाचं एके अतिक्रमण शंभर फुटी दिसत नाही हा खूप मोठा रस्ता आहे हा सांगलीच्या दृष्ट्या दृष्टी महत्वाचा रस्ता आहे हाच रस्ता सांगलीचा बायपास म्हणून कुठे वापरला जाणार आहे हाच रस्ता असा सरळ पूर्ण सांगलीवाडी मार्गे हा सांगलीवाडी टोल नाक्यापर्यंत म्हणजे सांगली इस्लामपूर रस्त्याला जोडला जाणार आहे इस्लामपूरकडनं जी लोक कोल्हापूरकडे जातात तो ह्या बायपास उपयोग करणार आहे तर हा बायपास शंभर फुटीच्या रस्त्यांना निर्माण आणि त्यामुळे हा रस्ता स्वच्छ ठेवण्यासाठी क्लिअर ठेवण्यासाठी हा प्रयत्न आहे चांगला प्रयत्न मात्र जे खासगी जमिनी ह्या फूट लागून आहेत त्या खासगी जमिनीना सुद्धा ज्या मालकांना नोटिसा दिले गेले आहेत पंधरा फूट वीस फूट त्यांच्या जागेतलं काय पत्राचे शेड असते त्या आज सरकुआ वगैरे अशा बांधण्या झालेल्या असल्याचे कळते आता हे या ठिकाणी प्लॉट पाडत असताना शंभर फूट रस्ता नंतर झाला असताना प्लॉट बांधत असताना रस्ता असा मोठा होत गेलाय तसं काय समोरची अतिरिक्त जागा ही महापालिकेच्या ताब्यात दिली असते घर त्या रस्त्याच्या कडेला बांधली गेलेली आहे ती पुन्हा बांधताना पुन्हा पंधरा वीस फुट अंतरक्षीच बांधण्यात यावी हे मागणी करणं मला उचित वाटते आता सध्या तरी ही लगेच पाडू नयेत अशी विनंती प्रशासनाला केलेली आहे आणि त्याच्या बदल्यात शंभर फुटी अखंड चित एकही अतिक्रमण असेल ती स्व इमारत मालक काढून घेतील त्या ठिकाणी होणारी गटर निर्माण होत असताना कुठ्या ठिकाणी गटरीच बांधकाम करण्यासाठी एक फूट दोन फूट जर जागेची गरज निर्माण होत असेल कुठे युटिलिटी आहे एमबीसीबी चे कोल्ड शिफ्टिंग साठी फूट दोन फूट जागा निर्माण होत असेल तर स्व मालकीची जागा सुद्धा लोकांनी विना मोबदला प्रशासनाला उपलब्ध करून देण्यासाठी आता संबंधित असलेली एक मोठी गोष्ट या ठिकाणी त्या ठिकाणी त्या रहिवासी देत केलेली आहे तर मी त्यांचा अभिनंद करून त्यांची आभारी मानतो सगळे गोष्टी ह्या हातोड्यानेच करावे लागतात असं नाही गोडी गुलाबीनी गोड बोलून जर गोष्टी होतात तर तो आज आमचा प्रयत्न होता मी आयुक्त साहेबांचे आभार मानतो की तुम्ही त्यांचे उपायुक्त वैभव साबळे यांना डेप्युट केले या ठिकाणी बैठकीला पाठवलं आणि ते समक्ष या ठिकाणी आल्यामुळे बऱ्याच चर्चेत तरी हा विषय न वाद होता न त्रास होता भेटण्यासारखा झालेला आहे महिनाभराच्या आत त्यांनी पार्किंग त्या ठिकाणी शंभर कोटीचं करून द्यायचं ठरवलं आहे जिथं जिथं ते मार्किंग करतील अतिक्रमण आहे हे मागे सरकलं पाहिजे त्या ठिकाणी स्वकर्चा प्लॉट मालक ते त्याचा असेल असेल त्याची ती तोडून तो, तो मागे सरकवेल आणि ही जागा करून त्या ठिकाणी सर्व दुकानदारांना सर्व रहिवाशांना ही विनंती केलेली आहे ज्याची ज्याची मागे जागा उपलब्ध आहे त्यांनी शेण मागे सरकारचा प्रयत्न करावा जेणेकरून त्यांच्या दुकानात त्यांच्या कुणाऱ्या फॅक्टरी त्यांच्या व्यवसाय वर्कशॉपवर येणारा जो ग्राहक आहे ते होता। त्या गाड्या रस्त्यावर अडथळा होतो त्यामुळे तेही बंद करावं अतिरिक्त जमीन ओपन स्पेस उपलब्ध असेल ह्या व्यवस्था त्यांनी असोसिएशन म्हणून त्यांनी संघटना म्हणून करावी प्रशासनात त्या ठिकाणी त्रास येऊ नये आणि रस्त्यावर गाड्या लागल्या तर प्रशासनामार्फत त्याचे टोळी म्हणून त्यांना काढण्यात येतील हात गाड्या काढण्यात येतील हा रस्ता सुशोभीकरण करणं गरजेचं आहे